रयत शिक्षण संस्थेचे दक्षिण विभागीय सल्लागार सदस्य विलास (नाना) शिंदे चिंचाळे यांनी आपली नात पूर्वी उर्फ परी हिचा तिसरा वाढदिवस रयत शिक्षण संस्थेच्या श्री सिद्धनाथ हायस्कूल खरसुंडी येथे साजरा केला. या वाढदिनी त्यांनी रयत शिक्षण संस्थेला 25,000 रुपयांची आर्थिक मदत केली. त्याचबरोबर महाराष्ट्र दिनी वाढदिवस साजरा करून उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना अल्पोपहाराची सोय केली.
श्री सिद्धनाथ विद्यालय खरसुंडी रयत शिक्षण संस्थेच्या एक वटवृक्षाची फांदी या ठिकाणी कर्मवीर माध्यमातून सुरू केलेली आहे. एक आपण या शाळेतून शिक्षण घेतलंय आणि आपण एक देणं लागतोय. आज आपण व्यवस्थित आपला उदरनिर्वाह करतोय, त्यातून काही ना काही रयत शिक्षण संस्थेसाठी आपल्याकडून मदत व्हावी या दृष्टीनं दरवर्षी 22 सप्टेंबरला एक 25,000 रुपये गेली 15 वर्ष आणि गेल्या वर्षीपासून माझी नात पूर्वी उर्फ परी हिच्या वाढदिवसानिमित्त 25,000 रुपये दरवर्षी या शाळेला द्यायचं आम्ही जाहीर केलं आहे.
सर्व शिक्षक चला, शालेय पोषण आहार सर्वांनी जायचं आहे. पहिल्यांदा कॉलेजच्या मुली उठा. चला, कॉलेजच्या दोन मुली इथं आणले, ठीक आहे, पुढे अल्पोपहार घ्यायचा, वरंड्यात वर्गात जाऊन खायचा, फक्त पसारा जास्त करायचा नाही.
त्यानुसार यावर्षीही सर्व मुलांना खाऊ वाटप आणि 25,000 चेक आपण शाळेसाठी देणगी म्हणून दिलेला आहे.
प्लेटा बाहेर ज्या बाटल्या ठेवलेल्या आहेत त्यामध्ये आणून टाकायचं, कुठेही वर्गात टाकू नका.
असंच यापुढे आणि प्रत्येकाने गावातील आमचे ग्रामस्थ असतील, परिसरातील ग्रामस्थ असतील, त्यांनी एक आपण काहीतरी शाळेसाठी या विद्यार्थ्यांसाठी, गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी देणं लागतो या दृष्टीनं आपण काहीतरी मदत करावी आणि एक मुलांच्यासाठी चांगल्या पद्धतीचं शिक्षण
चला लवकर मुली कॉलेजच्या. त्याचबरोबर कॉलेजच्या विद्यार्थ्यांबरोबर कॉलेजच्या शिक्षकांनी प्रत्येक वर्गाबरोबर वर्ग शिक्षक आणि विषय शिक्षकांनी थांबायचं आहे.
येथील गोरगरीब विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी हा उपक्रम आपण सुरू केलेला आहे आणि सर्वांनी अशा पद्धतीने उपक्रम सुरू करावा आणि शाळेचं एक भौतिक सुविधा असतील किंवा शैक्षणिक सुविधा असतील यामध्ये सगळ्यांनी मदत करावी ही एक आपण या ठिकाणी प्रार्थना करतोय. आणि असंच इथून पुढेही आपण या शाळेत शाखेसाठी आणि अन्य शाखा आमच्या रयत शिक्षण संस्थेच्या असतील त्या शाखांसाठी जेवढी मदत करता येईल तेवढी मदत आपण मी करणार आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी या परीच्या वाढदिवसानिमित्त मी सांगतो.
इतर दिखाऊ खर्च टाळून त्या खर्चाऐवजी आपण ज्या शाळेमध्ये, ज्या संस्थेमध्ये शिकलो त्या संस्थेच्या वाढीस हातभार लावण्याचा स्तुत्य उपक्रम विलास (नाना) शिंदे यांनी राबवला. पूर्वीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी खरसुंडी गावचे सरपंच धोंडराम इंगवले, ग्रामपंचायत सदस्य राहुल गुरव, विक्रम भिसे, माजी सरपंच अंजली गुरव, माजी उपसरपंच दिलीप सवने, विलास (नाना) शिंदे यांचे कुटुंबीय, मुख्याध्यापक व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.